ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार शिवाजी पाटील यांनी कुदनुरमध्ये घेतला सर्वपक्षीय जनसंवाद मेळावा. ग्रामपंचायत कुदनूर येथे तेवीस सप्टेंबर रोजी आमदार शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बांबू मुतकेकर, लक्ष्मण कडोलकर, यशवंत सोनार, दिग्विजय देसाई, भावकू गुरव, सिद्धाप्पा राजगोळकर यांच्या उपस्थितीत सर्वपक्षीय जनसंवाद मेळावा पार पडला.
प्रास्ताविक व स्वागत शब्द सुमनाने डॉक्टर संदेश जाधव यांनी केले. सूत्रसंचालन एस आर गुंडकल्ले यांनी केलं. मेळाव्याच्या सुरुवातीस आमदार शिवाजी पाटील यांनी निवेदन स्वीकारले. तसेच गावातील प्रकाश कसलकर, राहुल पवार, उदय निर्मळकर, बाळकृष्ण नागरदळेकर, हनुमंत मोहनगेकर, प्रकाश हेब्बाळकर, चंद्रकांत कांबळे आदी ग्रामस्थांनी उपस्थित राहून जनतेच्या अडीअडचणी मांडल्या. यावेळी आमदार शिवाजी पाटील यांनी सर्व समस्या ऐकून घेऊन त्यातील काही प्रश्नांची उत्तरे विविध ठिकाणच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क करून सोडवण्यात आल्या. कुदनूर गावासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी देणार असल्याचे सांगितले. तसेच शाश्वत कामे करून दाखवण्याची ग्वाही या मेळाव्यात केली. शिवस्मारक प्रश्नावर कागदोपत्री अडचणीवर मार्ग कसा काढता येईल याची माहिती अधिकाऱ्यांशी बोलून घेतली. तसेच तालुक्यात पन्नास हजार रोजगार निर्माण करण्याच्या प्रयत्नात असल्याचे सांगितले. दौलत कारखान्याविषयी बोलताना हा कारखाना शेतकऱ्यांचा असून तो कोणाच्याही घशात जाऊ देणार नाही, तो शेतकऱ्यांचाच राहील असे वक्तव्य आमदार शिवाजी पाटील यांनी केलं. गावकामगार पोलीस पाटील नामदेव लोहार यांचा उत्कृष्ट पोलीस पाटील जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडून पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल आमदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी धनंजय खवणेवाडकर यांनी कुदनूर ग्रामस्थांमार्फत आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.